नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मित्रांनो राज्यातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचं आणि मोठं दिलासादायक आणि आवडतं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्यांचं अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा मार्ग आता या ठिकाणी मोकळा होताना आपल्याला दिसत आहे आणि याच्या संदर्भातील महत्त्वाची अशी मंजुरी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात सुद्धा आलेली आहे आणि त्याच संदर्भातला एक जी आर आपण या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस पासून जे काही निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, मग ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना असेल किंवा राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वे योजना असेल, अशा पद्धतीच्या विविध योजना आहेत, विविध प्रकारच्या केंद्र पुरस्कृत तशाच राज्याच्या माध्यमातून चालवण्यात येणाऱ्या योजना आहेत. आता या योजनांच्या पात्र लाभार्थ्यांचं अनुदान फक्त आणि फक्त डीबीटीच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचं अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर एस बी आयचे सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर या योजनांच्या हेडला पैसे जमा झालेले आहेत. आता या हेडवरून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होऊन जाईल. मित्रांनो, योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचं डीबीटीच्या माध्यमातून अनुदान वितरित करण्यासाठी एस बी आय मध्ये म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बँकेमध्ये स्वतंत्रपणे खातं उघडण्यात आलेले आहे आणि याच उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये या योजनेसाठीच्या चारही महिन्याच्या अनुदानाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वर्ग करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये विविध योजना आणि त्यामध्ये लागणारं अनुदान याचा हिशोब करून याच्या प्रमाणानुसार त्या अंतर्गत हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत जर आपण बघायला गेलो तर बाराशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा या चारही महिन्याच्या अनुदानाकरिता आपल्या बँकेच्या म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सेंट्रलाइज खात्यामध्ये या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आता या लाभार्थ्यांच्या जे लाभार्थी या योजनेअंतर्गत पात्र आहेत <clears throat> अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये या चारही महिन्याचं जे काही अनुदान आहे तर ते अनुदान या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, एक अतिशय मोठा आणि दिलासादायक अपडेट आपण या ठिकाणी हे बघू शकता. जर तुम्हाला हा जी आर बघायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती गेल्याच्या नंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला हा नंबर टाकायचा आहे आपल्याला हा जी आर त्या ठिकाणी भेटून जाईल. तर अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण असा जी आर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी काढण्यात आला आणि एक अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जे काही आपले वृद्ध बांधव आहेत, वरती मी ज्या काही योजना घेतल्यात किंवा योजनांची नावं आपण बघितलीत, त्या योजना ज्या काही आहेत तर या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा जी आर असणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती, आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशा अपेक्षा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आपल्या इतरही वृद्ध बांधवांना किंवा जे काही लाभार्थी बांधव आहेत त्यांना, आणि त्यांना सुद्धा या जे काही योजना आहेत तर त्यांचं अनुदान मिळणार आहे अशा पद्धतीचा एक दिलासा त्यांना मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.